जय Maharashtra. माझं नाव प्रतीक बळी. आम्ही बारामतीहून आलेलो आहे आज या ठिकाणी. धन्यवाद.
शुद्ध पाणी एकदम.
एकदम शुद्ध पाणी.
किल्ले कर्नाळा पूर्ण. दोरीला धरून.
तुमच्या सबस्क्राईबला झूम करून दाखवा त्यांना.
माझं वय आता पासष्ट वय संपलेलं आहे.
तात्या अजून काय सत्तर एक वर्ष काय हालत नाही तात्या. सांगशीगड पण आता पूर्ण झालाय. दुसरा गड झाला आता सांगशीगड. अष्टविनायक गणपती पालीच्या इथं आलोय. आता उन्हेरे धरणाच्या किनाऱ्यावर आलोय.
रात्री कोण येईल, कुठली कुठली माणसं मारतील बिरतील, यापेक्षा तुम्ही पाली जाऊन राहा.
आता आपण अवचितगडाच्या पायथ्याला येऊन थांबलोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, फ्रेश वगैरे झालोय. आता आपली नाश्त्याची चहा नाश्त्याची तयारी. चहा झाला आत्ता तिथे, तर नाश्त्याची तयारी चालू आहे. नाश्ता रेडी झालाय, तर या जेवायला तुम्ही पण खायला. सकाळचा नाश्ता पोहे आपल्या बोईटे साहेबांनीच बनवलाय. खाऊन घेतो, नंतर बोलू आपण. आत्ता साडेनऊ वाजलेत आणि आपण आत्ता सुरुवात केली आहे अवचितगडला. हा अवचितगडचा बोर्ड लागलाय. शेजारीच असलेली ही कोकणातली विहीर, निळं झार पाणी. तुम्हाला वाटेल फक्त इथं आम्ही एकटा आलोय, एकटा नसून माझ्या सोबतीला बघा हे डॉगे शेट आहे एवढे, एक पुढं बाकी सगळे मागं. हा अवचितगड, अवचितगडवर चढायला आम्हाला हे सहकारी लाभलेत. आमचे आठ जण, हे पाच जण, तेरा जणांचा सहवास लाभलाय आम्हाला. आता बघू आता अवचितगड चालता चालता आपल्याला एक छोटासा धबधब्यासारखं वॉटर क्रॉसिंग लागले. वा तात्या, हम्म
हे नाला आहे ना, जबरदस्त पाणी वाहते, बारा महिने पाणी असतं.
धबधबा.
राडा
पोरं नाही ऐकणार.
आणि त्या नाल्यामधून जाण्याची अवस्था आहे का बघा, पाणी जबरदस्त आलेलं आहे.
जाऊ शकतो तात्या, जाऊ शकतो. तुम्ही खचू तुम्ही खचू नका, आम्ही आहे.
नाही तर काय करा, झाडाला रस्सी बांधा.
नाही नाही, झाडांना रस्सी बांधायची काही गरज नाही तात्या.
आली का पाण्यातून, आली का सगळी?
आली आली आली, सुखरूप आली. तात्यांचं आम्हाला दरवेळी मार्गदर्शन लाभत असते.
चला, आता जंगल लागलेलं आहे.
लागलंय जंगल.
सुरू झालेला आहे.
हा.
काय
आता आता माझं सगळं फुटेज तात्या खायला लागलेत.
आता जंगल सुरू झाला, आपला पर्व सुरू झालेला आहे.
तात्या, तुम्ही युट्यूब चॅनल चालू करा बरं.
आणि तुम्ही काय करा आता, जरा जंगलाचं वातावरण खराब असतं.
हा, वातावरण खराब असतं.
हो, जरा तुम्ही काय करा, एका मिरीच्या आधारावर चाला, पाय घसरून
हम्म एकामेकांचाच आधार घेत चाललोय आम्ही तात्या.
पाय घसरून पडतो म्हणून.
नाही नाही तात्या,
हा
चला. असं चढ लागलंय.
बरं, तुम्हाला पोहे कसे वाटले?
उत्तम.
पण मी परत घेणार होतो, पण याने हात घातल्यामुळे म्हणलं नको मला.
यांच्या हातावर काहीतरी विषय जादू आहे.
तेच म्हणलं टेस्ट का लागत नव्हती, का लागत नव्हती.
ते त्यांच्या हातात एवढी जादू आहे की त्यांनी हात लावलेली कुठलीच गोष्ट तात्या खात नाही.
आपण हे केला होता,
आपण एवढं चालून जंगलातनं
गाईड केलता गावातले त्याच्या घरात.
वरती आलो, एवढं थोडीशी सपाटी लागली इथं.
तिथं फक्त एवढंच असं होतं मंदिर वगैरे.
हे कुणाला सांगताय
इथं वीर घडी दिसतंय.
हा तुम्ही होते ना.
डॉग शेट सगळे आलेत आपले.
मी काय करतो माहिती आहे का तुम्हाला?
सहा जण आले काय? हजेरी दे हजेरी. अय, रोल नंबर एक, दोन, तीन, चार, पाच.
हो, माझं कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक किल्ला मला माहिती आहे, हे मुके जनावर भेटतात, त्यामुळे
काय तर असं वर जायचं नाही आता या साईडने.
हम्म काय खाऊये?
मी असं याच्यामध्ये खाऊ घेऊन येतो. बिस्किट आहे.
अय एक मिस आहे, एक मिस आहे, दोन चार पाच,
ओके.
इधर एक आहे, इधर एक
हे
एक कुठे आहे?
आहे.
बघा कसा बसलाय.
अय एक कुठे आहे?
अरे मेन बॉडीगार्ड इकडे,
ओ, एक पुढे गेला.
हो, ह्यो कसा बसलाय.
पुढे गेला का तो?
हम्म
तो मार्ग करतो, सर्व चाललाय.
इनोसंट आहे, इनोसंट. घाबरू नको ए, घाबरू नको. पुढे आलोय जरा. आता पायऱ्या लागल्यात. पायऱ्या जवळजवळ नव्वद टक्के गर चढल्यावर लागल्यात. तोपर्यंत आपण जंगलातनच येत होतो. या पायऱ्या आता थोड्याशा पायऱ्या होत्या. हा मस्त आता उजेड दिसतोय. वा, झाडी बिडी. इथं एक दरवाजा लागलाय.
थांबा जरा, इथं फोटो काढायचं काम चाललेलं आहे.
प्रतीक शेठ, महादरवाजा लागलाय. इथं तोफांचा अवशेष दिसतोय. या तोफा शिवशंभू प्रतिष्ठान रोहा यांनी जतन केल्यात. हा गड म्हणजे गडावर थोडक्यात पोचलोय आपण. तोफेपासूनच जरा पुढे आल्यावर आपल्याला ह्या परत पायऱ्या लागल्यात. परत हे दरवाजाचे अवशेष लागले. दरवाजाचे अवशेष अजूनही आहे. इथं एक छोटी तोफ आहे. आणि आता बघूया पुढं काय काय. हा किल्ला जरा अजून पुरातन काही गोष्टी जतन केलेल्या दिसतात. बघू. अरे इथं विहीर आहे, खूप मोठी आणि सुंदर विहीर आहे. जवळजवळ बारा ते सोळा कोन दिसत आहे तिथं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा कोणी, जवळपास चौदा कोणी, मोजता येत नाही एवढे कोण आहे त्याला. थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला हे एक महादेवाचं मंदिर लागले.
हा
वा, महादेवाचं
काय
हो, फोटो घ्या ना इथं.
मंदिर.
काय काय
तसंच
जवळ येऊन घ्या.
बारव म्हणजे
होय, इथं पुढं आल्यावर टाकं पण आहे.
गेले ना सिरकोले आपलं काय रे कुठले मध्ये
हे पाण्याचे टाके किती येतो? वा, इथं या या अवचित गडावर एवढे अवशेष अजून जिवंत आहेत. खूप भारी वाटले. हे पाण्याचे टाके आहेत. पूर्वी काय नियोजन असायचं पाण्याचं ते बघा. इथे एक कसलं तरी मंदिर आहे का काय आहे बघू आपण. मंदिर आहे. हे सगळे पाण्याचे टाके. इकडे दरवाजा पण दिसतोय कसलं तरी. पाण्याचे टाके, पिण्यायोग्य पाणी असताना. पाऊस तर खूप पडतोय. दरवाजा दिसतोय. हा झालं.
मला कोणी आंघोळ घातली असती तर बरं झालं त्या काय.
पिण्यासारखं गोड पाणी आहे. गडावरचं एकदम शुद्ध पाणी आहे.
परत परत
आपल्या फिल्टरला पण लाजवेल असं शुद्ध पाणी असतं. थोडं वरती चालत आल्यावर ही भिंत दिसतीये. ह्या पायऱ्या, हो, पायऱ्या चढून आल्यावर बुरुज आहे. या पुढे
ए गलत पॅटर्न
बुरुजावर ध्वज. इथून सगळा व्ह्यू दिसतोय.
छोटं सूर्यफूल,
कोणाला द्यायचं,
छोटं सूर्यफूल,
कोणाला द्यायचं?
सूर्यफूल लाईट.
प्रॉपर धायरीतले, धायरीतले प्रॉपर क्रिकेटवाडी इकडे.
हा हो क्रिकेट पाडी.
पूर्ण गड फिरून झालाय आपला. आता परतीचा प्रवास चालू झालाय आपला गडावरनं. आपण जाताना छोटासा असलेला धबधबा किंवा झरा तर एवढा मोठं रूप धारण केले त्यांनी, तुम्ही बघू शकता. इथनं निसर्ग झालंय आणि खूप मोठं झालंय धबधबा. चला पुढे जाऊ आता. हा आपला डॉगेश भाऊ अजून सोबत आहे. ही जी कुत्र्यांमधलं जे प्रेम असतं, कुत्र्यांमध्ये जे प्रेम असतं, लॉयल्टी असती, एकनिष्ठा असती, ती आपल्याला माणसात पण बघायला नाही मिळणार. यांना फक्त आपण काही बिस्किट दिले होते त्या सोबत ते एवढा वेळ आपल्या जवळजवळ आपण तीन चार तास वरती होतो सोबत, कंटिन्यू सोबत असणारे आपले श्वान असतो. येताना कोरडी असणारी वाट, जाताना पूर्ण पाण्याने भरलेली दिसते. पण आलोय शेवटी फायनली खाली. आत्ता वाजले बारा वाजत आले जवळपास. आता आपण पुढे जाऊ. दहीहंडीची तयारी चालू आहे पूर्ण.
खूप भारी वाटते असं ग्रामीण भागातच असं असतात सण उत्सव बघायचे तर ग्रामीण भागातले, कोकणात तर एकच नंबर. हे असे चिखलात खेळतात इथं. दहीहंडी आता थोड्याच वेळात दहीहंडी चालू आली. तुमच्या सोबत होते कंटिन्यू, त्यांच्यासाठी आपण एक खाऊ आणलाय. निघतोय आता आपण. दहीहंडी आता चालू आहे, चालूच राहील यांचा. आपल्याला जरा उशीर होतोय, निघू आपण. गाडी तयार आहे, चला. आपण आता अवचित गडावरनं निघालोय. रस्त्यात भूक लागली म्हणून सगळ्यांना वडापाव, सगळे गरमागरम वडेपाव खात आहेत.
हे वडा कुणाला कमी आहे का?
मला एक मला एक आहे वडा.
तुला दोन दिलेत मी.
चला वडापाव खाऊ. बीरवाडी नावाचा एक किल्ला आहे, बीरवाडी नावाच्या किल्ल्यावर आपण आलोय, रोहा तालुक्यात आहे. बीरवाडीचा आता ट्रेक चालू झालाय. सगळे आपल्या मागून येतात. तात्या या लवकर, हळूहळू या. घसरड इथं जरा. काय तो
मैं तो फिर से थक गया.
जरा निसरड आहे,
चालूच आहे.
चालूच राहू दे. ही शिडीवरती चढून आल्यावर आपण आता त्या बुरुजाच्या ठिकाणी पोहोचले.
फोटो काढा की.
संकेत दादा पोहोचलेत वरती. कुठं इकडनं गेले का? आपण बुरुजावर आलोय आता. तिकडनं खाली आपण ज्या वाटेने आलोय दिसतोय का तिथं, त्या वाटेने येऊन आपण असं फिरून असं या बुरुजावर आलोय. तर या बुरुजावरनं आता वरती जायचं, अजून बघायचं. बुरुजापासून थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला असं थोडंसं जंगल लागले. मध्येच हे झाड आहे, या झाडाला वाकून जायला लागणार. चला सगळे वाकून येते ते. अ इथं पायऱ्या दिसल्या जराशा,
हा, रोड बरोबर आहे.
म्हणजे रोड तर बरोबर आहे, जंगलात ना आलोय आम्ही.
हो हो, हे बघा काय पांढऱ्या खेकडा दाखवा.
कुठे? ए खेकडा खेकडा खेकडा, पांढरा पांढरा खेकडा खेकडा खेकडा.
त्याला पाऊस
मी जायचो.
आपण बसतो उभा काढला तरी काय नाही, आपल्याला काय घेणं देणं आहे, आपल्याला काय विषय नाही, कोणी कोणी करत.
किल्ल्याची इच्छाच नाही आम्ही यावं म्हणून.
किल्ला सारखाच आपली परीक्षा घेतोय.
ठीक आहे मग आता बोला बोलू आपण.
तात्यांनी तर वाट वाटेने आलो.
तात्या बरोबर चाललं.
एका अजून एक बुरुजावर पोचलोय आपण.
आता म्हणाला
ह्या बुरुजावर वा, बुरुजावरून एकदम सरळ सपाटी दिसते सगळी. किल्ले वरनं हे द्वार असं दिसतं. पुढं नको, असं छानपैकी द्वार दिसत. अशी पाऊलवाट येत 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 अशी पुढं आली. तिथनं व्ह्यू पूर्ण असं जंगल, घनदाट जंगल दिसतंय, अभयारण्य एकदम खतरनाक जंगल दिसतंय. तर पायऱ्या लागल्यात जे थोडक्यात आपण अंतिम टप्प्यात आलोय. किल्ल्याच्या गडावर पोचलोय आपण. छोटासा आणि छान गड आहे. पूर्ण व्ह्यू, काही अवशेष दिसतात त्या गडावर. काही खाली जायला रस्ता आहे का इथनं? हा, अरे थांबा एक मिनिट, एक मिनिट. अरे ही खूप खतरनाक वाट दिसतीये. भारी आहे. टाक्यातलं पाणी एवढं स्वच्छ आहे ना, बघू शकता आपण, एकदम शुद्ध पाणी आहे टाक्यात. चला जाऊ, काय उतरता तर येत नाही.
ते काय ते ते जेवण का बाहेर आला.
हा जुना दरवाजा लागलाय इथून आता पण नवीन वाटेने चाललोय. बघू ही नवीन वाट आपल्याला बरोबर नेती का कुठं.
माझा आहे का गुगल मॅप लावा.
फुल वेली बिली जंगल लागले आता उतरताना, कारण आपण वाट दुसरी धरली आहे.
त्याच्यात पण फरक जरा भेटेल म्हणजे दिसणार आहे.
जिथनं आलो होतो आपण वरती तो खूप म्हणजे खूपच निसरडा रस्ता होता, घसरत होतो खूप, पडायची शक्यता खूप होती. त्या मानाने हा जरा चांगला वाटतोय, त्यामुळं आपण हा दुसरा रस्ता पकडलाय. आता हा रस्ता आपल्याला आपल्या गाडी गाडीपर्यंत नेतो का नाही हे बघावं लागणार आहे आपल्याला.
मळ्याच्या मळ्यामंदी माळी बसला कोपी मंदी,
मळ्याच्या मळ्यामंदी माळी बसला कोपी मंदी,
माळी बसला कोपी मंदी, फुलं तोडी तो टोपी मंदी,
माळी बसला कोपी मंदी, फुलं तोडीत टोपी मंदी.
मळ्याच्या मळ्यामंदी माळी बसला कोपी मंदी.
मळ्याच्या मळ्यामंदी माळ बसला कोपी मंदी. आजच्या दिवसाचा तिसरा गड आपल्याला आपण आलोय घोसाळेगड.
घोसाळगडची कमान, अंधाराळी ग्रामस्थ रोहा. पुढं आलोय घोसाळगडावर. जरा जास्ती काय अवघड वाटत नाही हा घोसाळगड. आता इथं पुढं आल्यावर एक पायऱ्यांचा पॅच लागून भिंत लागली, पुढं कमान दिसते एक. तर खूप घसरडे, आता पडलो असतो मी. आणि ते एक कमान दिसतीये. पायऱ्या चढून आल्यावर तटबंदी लागून कमान दिसते. वा, अवशेष अजून खूप भारी दिसते. या कमानीतनं आल्यावर आपण इथं पुढं वरती तरी दिसतंय टाकं.
त्यांना काय बोलला.
हा, पुरातन असं जुनं पाण्याचं टाकं दिसतंय.
हा हा, तिकडून कडे कडेने जायचंय.
हे दाखवा.
आता आपण चोर दरवाजा बघू. हा चोर दरवाजा आहे. हो, खाली कुठंपर्यंत जातोय. खूपच अंधार आहे, घसरायची पण भीती वाटते. इकडनं पुढं एकदम व्ह्यू आहे. पुढं चालत आल्यावर वरती पण जायला आहे. एकदम तटबंदी, अजून तटबंदीचे अवशेष अजून दिसत आहेत. ह्या पायऱ्या चढून वरती जाऊ आपण, बघू. नजारा आहे खूप सुंदर.
सगळ्या झाडांवर वेली आलेत बघा.
हम्म जेवढ्या पायऱ्या दिसतात तेवढ्या वरती जाऊन बघू आपण. ते एक ध्वजस्तंभ दिसतोय. आम्ही आलोय अशा जंगलात पुढं ना, रोड आहे का नाही माहितीच नाही. वरती तर दिसतंय, तिकडे जायचं कसं आता काय माहिती. काही आहे पुढं काहीतरी मंदिर आहे
हम्म.
दिसतंय काहीतरी पुढं, मंदिरासारखं दिसतंय काहीतरी. अरे तोफ, तोफेचं चाक दिसतंय.
हा, तोप झाकून ठेवली.
तोफेचं चाक तर दिसतंय. हम्म तोफच आहे. तोफ झाकून ठेवली तिथं. तलावासारखं ते दिसतंय. केवढा मोठा तलाव आहे, तलाव आहे. हे शुद्ध पाण्याचं टाकं आहे. पाणी खूप शुद्ध आहे इथलं. हे झाड कसलं भयानक दिसतंय. जायचं का परत मागं? चला, इथं निर्जन ठिकाणी नको बाबा रिस्क घ्यायला.
सगळे असलो नाही का?
आम्ही आता दोघंच आहे त्याच्यामुळं, आणि फक्त झाडी आहे तिथं, त्यामुळं नको वाटते रिस्क. तिथनं मागं गेलो होतो, तिथनं परत पुढं आलो. हे काय अवशेष दिसले.
हे अवशेष. हम्म इथं कोण जास्ती येत नाही असं वाटतं. आपण मगाशी इथून आलो होतो आणि असंच वरती बघत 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 गेलो होतो, पण आपल्याला काही भेटलं नाही. त्याच्यामुळे आपण आता आल्या आल्या राईट साईडला वळून चाललोय. बघू आता इथं पण काय भेटतंय का नाही, तसंच यावं लागतंय, बघू जरा. इथं रेलिंग केलंय. निसर्गाचा व्ह्यू खतरनाक आहे. इथून डायरेक्ट कडा आहे, म्हणजे डायरेक्ट जंगल. पण जाऊ पुढं. इथे एक पाण्याचं टाकं दिसतंय, गुहेत गुहा दिसते, सॉरी पाण्याचं टाकं नाही आहे, नैसर्गिक गुहा दिसते. हा पूर्ण कातळ खडा, ही पूर्ण नैसर्गिक गुहा.
शिवलिंग एवढ्या वरच्या लेवलला नसतं, ते खाली असतं. दुसरी गोष्ट, वरची जी आणलेली शाळुंकी आहे ना, साळुंका ती गंडकी पाषाण येतो, तो वेगळा लावलेला आहे.
हे बी हे आहे. होय,
हम्म.
आणि अशी जेव्हा पिंड असते ना, म्हणजे कदाचित वरचा भाग तुटलेला आहे आणि मग तिथं हे केलेलं आहे, तर हा तो नंतर लावलेला आहे.
चिटकवलंय.
तर बऱ्याच वेळा काय होतं, अशा दगडा चौथऱ्यांवर जर अशी पिंड वगैरे असेल ना, तर ती समाधी असती क्षत्रियाची किंवा शैवपंथीय व्यक्तीची.
हम्म.
त्यामुळे हे मला शंकराची पिंड नाही वाटत, शिवलिंग नाही वाटत. जो क्षत्रिय व्यक्ती असेल ना, तो काय करतो, त्याची समाधी, त्याच्या समाधीवरती शिवपिंड असते आणि एखादा वैष्णव असेल ना, तर त्याच्या समाधीवरती पा हे असतात, पादुका असतात.
हम्म.
त्याच्यामुळे मला तर नाही वाटत हे असं शिवलिंग असेल, असं शिवलिंग नसतं.
पुढं जायचंय का?
हा हा बघ,
बाबा समाधी असेल का?
त्याच्यानंतर आपण पुढे चाललोय. तात्या हळू,
हो तात्या जागा नाही का पाय.
तात्या अंदाज घेतायत जरा,
घेऊ द्या घेऊ द्या, थोडा वेळ लागू द्या.
नंतरच उतरणार. तात्या अनुभवी माणसं आहेत, हळू तात्या. चला, आल्यावर आपल्याला एक तोफ दिसतीये. तोफ बघून आपण
किल्ले मान्य म्हणताना आपल्याला काय वाटतं, किल्ला हा आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवायला पाहिजे, पण तो प्रदेश कुठला आहे हे तुम्हाला लक्षात आलं.
व्ह्यू दिसतोय.
म्हणजे मला असं वाटलं हा किल्ला आहे
आता आपण उतरायला लागलोय, कारण गड झालाय बघून बऱ्यापैकी. थ्री सिक्स्टी गड बघितला आपण. हा, इथं पाण्याचं टाक आहे, इथून दिसलं पाण्याचं टाक. पण जाऊ खाली बघू.
ते म्हणजे ताकद तो आणि
हा, तात्या तात्या बोलते सबको बोलते.
आणि बांधीव आहे बरं का, तर तिथं जाणार तुम्ही.
पाण्याचं टाक दिस. आत्ताच आपलं घोसाळगडचा ट्रेक पूर्ण झालाय, बघू शकता. आजच्या दिवसातला हा तिसरा गड होता. पण आता गड उतरलोय घोसाळे गावात आणि आपण बघू शकतो या ह्या गावाचा एक उत्सव आहे, त्याची पालखी येते, म्हणजे ग्रामस्थांची पालखी आहे.
हो,
जा इकडे.
दर्शन झालं आपलं पालखीचं. आता मस्त वाटलं इथली संस्कृती. आपण आता तळा या गावात आलोय. इथं हे मंदिर गणपती मंदिर आहे. हे कोंडलवाडी मध कोंडलवाडी आहे ही तळा गावातली. आणि इथं हे गणपती मंदिर आहे. आपला आत्ताचा मुक्काम इथंच असणार आहे. इथं टेंट वगैरे होणार आहे आपला. टेंट वगैरे टाकून आपण तीन टेंट टाकून रेडी झाले आता. भूक तर खूप लागली आहे. जेवणाची तयारी बघू आपण. जेवण होतंय आता. जेवण तयार झाले, आता जेवायला बसलो आपण. मसाले भात आहे, पापड आणि लोणची सगळी. पापड तळायला बसलेत भोयटे.
Good night.
आता जेवण वगैरे झालंय, तर झोप आले सगळ्यांना. आता टेंट तेवढंच की टेंट वगैरे टाकलाय आपण.
तुम्ही काय म्हणलं तेवढंच बोलायचं, गुड नाईट बोलायचं म्हणलं.
आता झोपायचं आता. चला बाय.